नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, विधानसभेचा बिगुल काही दिवसांवरती येऊन ठेपला असताना या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार हे प्रत्येक शहरामध्ये जाऊन जनसंवाद यात्रा घेत आहेत, लोकांमध्ये संवाद साधता आपण पाहतोय. आज मोहोळमध्ये त्यांची जी जनसन्मान यात्रा आहे ती जनसन्मान यात्रा या ठिकाणी सुरू आहे. त्यांची गाडी आपण पाहिली असेल तर त्या गाडीच्या माध्यमातून आपल्या लक्षात येईल की ज्या काही शासनाच्या वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा, जनमानसांमध्ये नेमका त्याची काय प्रतिक्रिया आहे त्या जाणून घेण्यासाठी, त्या भूमिका जाणून घेण्यासाठी आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे मोहोळ शहरामध्ये या ठिकाणी जनसंवाद यात्रा घेतात. या यात्रेच्या माध्यमातून ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या योजना पोहोचून लोकांपर्यंत पोहोचून या ठिकाणी जनमत नेमकं काय आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत. आज मोहोळ शहरामध्ये या ठिकाणी त्यांची सभा होत असताना मोठी गर्दी या ठिकाणी दिसून येते. या मोहोळ शहराचे माजी आमदार असणारे राजन पाटील तसे विद्यमान आमदार यशवंत माने यांच्या नेतृत्वाखाली खरं तर ही जनसन्मान यात्रा या ठिकाणी तयार होते. ही यात्रा होत असताना मात्र या ठिकाणी मोहोळ संघर्ष समितीच्या वतीनं मोहोळ बंदची हाक देण्यात आली होती, त्यालाही काही ठिकाणी लोकांकडून प्रतिसाद मिळतोय. मात्र या ठिकाणी जर गर्दी आपण पाहिली तर त्या गर्दीच्या माध्यमातून असं लक्षात येतं की या बंदला तितकासा प्रतिसाद मिळायला दिसून येत नाहीत. हजारोच्या संख्येनं या ठिकाणी जे काही राष्ट्रवादी प्रेमी असतील किंवा राजन पाटील प्रेमी असतील ते लोक या ठिकाणी आलेले एकंदरीत दिसून येतात. आपण या ठिकाणी काही लोक आहेत त्या लोकांच्या माध्यमातून जाणून घेऊया नेमकी जनसंवाद यात्रा कशा पद्धतीनं आहे, शासनाच्या योजना त्यांना काय पोहोचतात का त्यांच्यापर्यंत. नमस्कार, काय नाव?
रामराव. राजू बाबर.
बरोबर. सध्या आज अजित पवारांची जनयात्रा या ठिकाणी सुरू आहे, तर काय सांगाल त्या यात्रेनिमित्तानं? दादांचा जो काय मेसेज येतो, योजना आहेत, त्या योजना तुमच्यापर्यंत पोहोचतात का काय?
समजा योजना एक एक नंबरनं पोचतात.
बरं, मतदारसंघातली कशी परिस्थिती आहे तुमचे विद्यमान आमदारांचे?
होय, एक नंबर आहे सध्या तर 70% आहे.
बरं, कोण आहेत आमदार तुमचे?
यशवंत माने.
बरं, कसं आहे काम त्यांचं काय?
एक नंबर आहे आता सध्या. मागील त्याला आता वाट आहे, त्या रस्ता आहे तर.
हां, तर मग येणाऱ्या पुढचं निवडणुकीच्या काळातलं कसं वातावरण असणार आहे काय?
होय, सांग तात्याच येणार.
तात्याच येणार आहे. जनमानसात म्हणजे जे काय कौल आहे तुमचा तो त्याबद्दल तात्यांचं काम आहे.
त्यांचं काम आहे. हा.
तर या ठिकाणी काय अनेक मतदार या ठिकाणून आले आहेत. नमस्कार,
नमस्कार.
कुठून आलाय?
अनगर.
बरोबर. आज जनसंवाद यात्रा तुमच्या अजित पवारांची या ठिकाणी होते आहे, तर कसं बघता यात्रेकडे काय आहे?
यात्रेकडं बहुत लोक आहेत सगळे, जास्त लोक आहेत सगळे.
बरं, तर आज इथं जनसंवाद यात्रा होत असताना मोहोळ बंदचे हाक दिले, काय परिणाम वाटतो का त्याच्यावरती? काय बरं, ते अनगरचं परत कार्यालय तिकडे नेले मोहोळला, त्यामुळे इथल्या अनगराला नेले, त्यामुळे इथल्या लोकांनी बंद दिला आहे.
काय सुद्धा नाही.
काय चुकीचं वाटतंय काय ते?
काय सुद्धा नाही.
काय फरक पडत नाही. बरोबर. आमदारांचं काम तुमच्या भागात कसं काय झालं काय?
एक नंबर.
बरं, पुढचा आमदार कोण करणार आहे काय?
शनी सांगल तेच.
बरं, राजन मालक सांगितल्या पद्धतीनं. मग राजन पाटील आणि उमेश पाटील त्या पद्धतीनं जे एकमेकाच्या विरोधात हे करतात, तर काय वाटतं तसं काय?
काय एवढं आपल्याला माहीत नाही त्याचा.
माहीत नाही. ठीक आहे, अनेक लोक आहेत त्यांना माहीत नाही असं म्हणतात. बघू आणखीन अनेक.
आमदारीची सभा.
कोणाची सभा आहे?
माने साहेब आमदारची.
हां, बरं, कुठून आलाय?
माने साहेब. आंबे चिंचोली.
आंबे चिंचोली, म्हणजे पंढरपूर तालुका तिकडं.
हां, एक नंबर काम आहे.
बरं, कसं आहे आमदाराचं काम तिकडं काय? बरोबर, काय काय कामं केले ते?
सगळ्या गावातले मंडप जी देवाशींची आहे ती सगळी पूर्ण केली.
हां,
ती फक्त आता एक मंजूर केलेले ते राहिले.
बरं,
मारुतीचे जी मंदिरासाठी आम्ही गेलतो साहेबाकडं, मग आमदार काय म्हणले, मंजूर म्हणून सांगितले, पण ते अजून काय अंमलात नाही अजून ते.
हां, बरोबर. बरं. रस्त्याची कामं किती दिवसापासून पेंडिंग होती काय?
लई दिवस मागं पडली होती, आता ह्या चालू झाले ना, आता मुरुम टाकायला चालू झाले, प्रत्येक वाड्या वस्त्यावर चालू झाले ना.
हां, करून दिले ते. कसं आहे तात्याचं काम, कसं आहे तिथं?
एक नंबर आहे.
बरोबर. आता पुन्हा येणाऱ्या आमदारकीला तात्या उभं राहील तिकडून अजित पवार गटाकडून तयारी करतायत, तर कसं करणार तात्याला आमदार करणार काय?
हां, अहो आम्हाला ती थांबा, बाकीच्याला घेऊन काय करायचं आहे, आमचं काम करणाऱ्याला आम्ही मतदान टाकणार.
बरं.
एक नंबर तात्या, एक नंबर आहे मानेच ना.
तात्यां बरोबर. हां, यशवंत काम एक नंबर आहे.
हां, नाहीतर हां.
बरोबर. हो, नमस्कार.
नमस्कार.
काय अजित पवार तुमच्या मोहोळमध्ये आहेत आज इकडं, कुठून आलाय तुम्ही सभेला?
आंबे चिंचोली.
बरं बरं. म्हणजे ही गावाला का तुमच्या सगळेजण?
हां.
बरोबर. जनसंवाद यात्रा इथं पोहोचताय, अजितदादा या ठिकाणी भाषण करेल थोड्या वेळानं काय, तर ते कसं बघता सगळ्या राजकारणाकडे काय?
माने आमदार चांगलं आहे, काम चांगलं करते.
बरं, काय काम केलं?
रस्त्याची कामं, सभामंडपं, कामं चांगली आहेत त्यांची.
हां, बरं. किती दिवसापासून पेंडिंग होती कामं?
कामं बरेच दिवस झालं.
बरं, मी आमदारांनी केली ती.
हां, केली ती कामं माने.
ठीक आहे. तर मोहोळ मतदारसंघातील अनेक वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी जे मतदार आहेत ते मतदार या ठिकाणी आलेत, तर नेमकी त्या मतदारांची भूमिका काय ते जाणून घेऊया. नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. पंढरपूर ना.
बरोबर. आज सभा आहे जनसंवाद यात्रा.
हाय की अजित पवाराचे.
बरोबर. अजित पवारांकडून नेमक्या सरकारकडून काय अपेक्षा आहे तुमच्या एक मतदार म्हणून काय?
आता भरपूर कामं केली ती आजपर्यंत बी, हितनं मोहराने करतेली.
बरं, काय कामं केली आणखीन आणि काय पाहिजे तुम्हाला?
लेक लाडकी, लाडकी बहीण ही योजना चांगली राबवली आहे.
हां, बरं. तुमचे आमदार कोण आहेत काय?
हां, यशवंत माने.
बरं बरं. काय मतदारसंघामध्ये कामं केली यशवंत मानेंनी?
यशवंत त्यांनी भरपूर कामं केली ती ह्या 5 वर्षात भरपूर कामं केली ती.
बरं. हां हां. काय काय कामं झाली प्रामुख्यानं?
प्रामुख्यानं रस्तं, वीज, पाणी, गटाराची कामं गावातली, खेडेगावातली
हां, बरं.
रस्त्याची कामं भरपूर प्रमाणात झालेली ती.
म्हणजे जे रस्ते तुमची कामं पेंडिंग होती, कामं किती दिवसापासून पेंडिंग होती काय?
10-15 वर्षापूर्वीपासून पेंडिंग असणारी कामं ह्या 5 वर्षात बऱ्यापैकी झाली ती.
बरं. आता येणाऱ्या विधानसभेला इथं राजन पाटीलने उमेदवार सांगितलं की अजित पवार गटाचे उमेदवार यशवंत माने असतील म्हणून, तर उमेदवार म्हणून त्यांच्याकडे कसं बघताय पुन्हा यशवंत तात्यांकडे? निवडून देणार का पुन्हा?
यशवंत तात्या निवडून येणे 100% खात्री आहे यशवंत तात्याची.
कोणत्या विश्वासावर निवडून यायची काय खात्री वाटते तुम्हाला?
कामाच्या विश्वासावर.
बरोबर. ते काम जे केलं आहे ते त्या पद्धतीने.
हां, जे काम केलं ते.
तर कामाजवळ इथले विद्यमान आमदार यशवंत माने आहेत, ते निवडून येतील असं इथल्या मतदारांना वाटतंय. नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. शंकरगाव.
नळीशंकरगाव.
हां, नळीशंकर.
बरोबर. त्या 17 गावातून आलाय काय त्या?
हां, सदरा.
बरोबर. 17 गावामध्ये काय विकास झाला आहे या मानेमध्ये?
विकास झाला की.
बरोबर. काय झालं आहे?
आपला रस्ता केला तेरीकुट्या ते 13 कोटीचा नळी रस्ता आणि कोळीवाडा रस्ता.
बरं. बरोबर. किती दिवसापासून रस्ता नव्हता ते?
ते लय दिवसापासून रस्ता नव्हता, ते आता रस्ता झाला आहे मंजूर.
बरं बरोबर.
ते बी काँक्रीट रस्ता आहे. हा, काँक्रीट.
कॉन्क्रीट रस्ता केला आहे. आता येणाऱ्या आमदारकीला कोणाच निवडणार काय?
आता हेच येणार आहे व यशवंतराव माने.
बरं. माने येणार आहे.
हां, माने.
बरोबर. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
मोहोळ शहर बंद आहे.
अहो, मोहोळ शहर.
अनगरला जे अप्पर तहसील कार्यालय नेलं आहे त्याचा एक विरोध म्हणून या ठिकाणी मोहोळ शहर बंद आहे.
हां,
कसं बघताय, मोहोळ बंदचा काय परिणाम होईल का?
काय नाही, काय नाही, परिणाम काय होत नाही.
बरं.
परवानगी आलेली आहे, चालू झालेलं आहे.
हां, बरं.
हो,
नेमकं काय नाही अप्पर तहसील कार्यालयामधून काय काम होणार आहे तिथं काय?
सगळीच कामं होणार. इथं जी होत होती ती होणार तिथं.
बरं, मग लोकांचा विरोध कशासाठी तिथं काय?
आता ती विरोधकाचा विरोध करायचं काम असतं,
बरं, मग त्या विरोधकाचा काय परिणाम काय?
काय सुद्धा होत नाही.
बरोबर. आमदाराच्या माध्यमातून काय कामं झाली का तिथं?
मग भरपूर झाली त्यांनी तालुक्याचा सगळा विकास.
काय काय कामं?
आमदार परमनंट आमदार आहेत आमचे.
बरं, मग आता येणाऱ्या विधानसभेला यशवंत त्या ठिकाणी इच्छुक आहेत.
हां हां, यशवंत तेच.
बरं, मग तात्यांचं कसं होणार काय?
हां,
तात्यांचं कसं होणार निवडणुकीचं?
ओकेच होणार ना.
बरं, चांगल्या मताने येतील.
हां, Okay okay.
नमस्कार, कुठून आलाय?
नमस्कार. अनगरवरून आलो.
अनगर होणार प्रॉपर. जनसंवाद यात्रा या ठिकाणी अजित दादाची होती आहे, अजित पवारची सरकार म्हणून अजित पवारचं काम कसं वाटतंय काय?
हां, हो. बरंच वाटतंय म्हणायचं.
हां, म्हणजे सरकार शेतकऱ्यांविषयी सातत्यानं रोष आहे, महागाई वाढली, GST वाढली म्हणतात अजित पवार सरकारमध्ये.
हं. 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 वाढली.
हां, मग अजित दादाला सांगायचं कसं काय आता तुम्ही सभेला आलाय तर इकडं?
काय सांगायचं आता आपण?
हां, मग ते महागाई वाढलेली वगैरे काय?
करतील की आता काय कमी जास्त.
1500 बंद करा आणि महागाई कमी करा म्हणा.
हां,
1500 देऊ नका पण महागाई कमी करा, हे महत्त्वाचा मुद्दा आहे.
आज सांगणार का दादाला तसं काय? दादा सभेला आलाय.
सांगू की त्यांना, होय सांगू ना.
बरं
इकडे तेलाचे भाव आलेले, गुळाचे भाव आले, डाळीचे भाव आलेले, 1500 देऊन उपयोग काय?
बरोबर. कुठून आलाय सभेला तुम्ही?
अनगरून
अनकरून आलाय. तुमचे विद्यमान आमदार कोण आहे तिथले काय?
यशवंत तात्या माने.
बरोबर. कसं आहे काम आमदारांचं काय?
आहे काम चांगलं आहे,
येणार निवडणूक काळामध्ये पुढे कसं असणार आहे काय तात्या निवडून?
येतील की. होय तात्या येतील.
आणि इतर विरोधक पण तयारी करताय त्यामध्ये तर.
आता विरोधक काय विरोधक करणारच आहे ती, पण काम त्यांचं चांगलं आहे म्हणजे येतील.
बरं बरं. तात्याला पुढं डिक्लेअर केलं त्यांनी यशवंत राजन मालकांनी, आमचा उमेदवार पुढं असतील म्हणून ते तर निवडून येतील निवडून.
केलं केलं तात्या माने तात्या येतील निवडून.
ऐकताय?
हां.
मग आता काय करायचं?
बरोबर. गर्दी लय आहे तिकडं.
लय भरपूर गर्दी.
आज गर्दी आहे म्हणून तर आम्ही इकडं आलो या.
हां.
बरं बरं. कशासाठी गर्दी एवढी?
तर कशासाठी काय आता सभेसाठी, दुसरं कशाला?
नाही नाही.
बरं बरं. अजित पवारांची सभा या ठिकाणी होती आहे.
आजी आजी.
हाय चालू आहे.
हां, मग अजित पवारांचं सरकारमधलं काम आहे ते कसं वाटतं सरकारमधलं काम?
चांगलं चांगलं आहे.
काय चांगलंच आहे आता, काय चांगलंच म्हणायचं
हां, म्हणायचं का खरं आहे?
नाही नाही, चांगलं.
म्हणायचं आता काय करायचं.
बरं, कुठनं आलाय तुम्ही सभेला?
आणि फुलचिंचोलीच आहे.
आम्ही
फुलचिंचोली. बरं, मतदारसंघ मोहोळ मतदारसंघ.
माने माने
मोहोळमध्ये मानेला आहे.
बरं, कसं आहे मान्यांचं काम?
माने साहेब, माने साहेबांनी काम चांगलं केलं.
आणि माने साहेब एक नंबर चांगला माणूस.
बरं, काय काय कामं केली मतदारसंघामध्ये?
भरपूर रस्त्याची कामं केली.
चांगली चांगली भरपूर दिल्यात, रस्ते झाले ते आमच्या शाळेला कंपाऊंडर दिलं या, तळ्यासाठी काय ते तुमचं कामं दिलं आहे, चांगली कामं आहे ती माने
बरं
हां
बरं.
साहेबाची, म्हणून माने साहेबासाठी आलो आहे आम्ही.
मग आता म्हणजे माने साहेबांसाठी आलाय फार तर म्हणजे 17 गावं असं अनेक दिवसांपासून विकास थांबला होता असं म्हटलं जातं, मोहोळा
हां
नाही आता
जोडल्यापासून.
हां. नाही ना.
नाही नाही आता माने साहेबांनी तर चांगली कामं केली, एक नंबर कामं केली माने.
बरं,
एक नंबर माने साहेबांनी काम केलं.
मग येणाऱ्या काळामध्ये कसं असणार पुढं?
आम्ही मान्यालाच मतं देणार सर.
मग त्यांचा पक्ष कुठला का असणार काय?
राष्ट्र काय कसं असं आम्ही मान्याला म्हणणार.
लगा असेल.
बरं, मी माणूस म्हणून कसं वाटतं यशवंत काय?
हां हां.
माणूस महत्त्वाचा आहे.
बरं, भेट वगैरे दिली त्यांनी गावाला कधी?
दिली दिली दिली, भेट
दिली दिली
हां,
दिली. गेल्या 15 दिवसाखाली दिली भेट.
दिली भेट दिली.
बरं, ते उद्घाटन केलं काय त्या ग्रामपंचायत कार्यालयाचं?
दिली, उद्घाटन केले. हां
हां केलं आहे.
बरोबर. किती दिवसापासून कार्यालय रखडलं होतं ते काय?
आता रखडलं नाही, त्यांनी सुरुवातीलाच निधी दिला आपल्याला, कमी पडले पुन्हा अजून दिला
वाढवून दिलं नाही.
हां.
वाढून एक नंबर.
मग मान्यांचं काम कसं वाटतंय? एक नंबर आहे. मग सरकारबद्दल कसं वाटतंय, महायुती सरकार?
सरकारबद्दलचं काय आम्ही सांगत नाही, पण माने चांगला.
म्हणजे तुम्ही बऱ्यापैकी शरद पवार प्रेमी दिसताय, पण आता यशवंत.
मानाला आहे.
नमस्कार, कुठून आलं?
नमस्कार. अंकोली, मोहोळ तालुका.
अंकोली, मोहोळ तालुका. आज अजित पवारांच्या या ठिकाणी जनसंवाद यात्रा या ठिकाणी सुरू होते आहे, या सभा सुरू आहे या ठिकाणी, तर खरंच अजित पवार लोकांशी जनसंवाद करत असं वाटतं का?
हां हां, करतेत की.
बर, म्हणजे हां
होय, काय अडचण नाही. कारण राजन पाटील आणि यशवंत तात्या ह्या दोघांच्या कामामुळेच किंमत आहे दादानं सुद्धा आपल्या मोहोळ तालुक्यात.
हां बर, हां
हां, आता वरच्या लेवलला आपण जास्त बघायचं नाही, पण आपल्या तालुक्याचा विकास कोणी केला आहे?
हां
राजन पाटील आणि चालू 5 वर्षात यशवंत तात्यांनीच केला आहे.
बर,
त्यामुळे ह्यांच्याकडे बघूनच जनता मतदान करणार आहे.
हां, म्हणजे वैयक्तिक इथल्या दोघांचं तुम्हाला काम चांगल्या पद्धतीनं वाटतं.
चांगलं आहे, एकदम चांगलं आहे.
साधारण तुमच्या गावामध्ये असेल किंवा त्या मतदारसंघामध्ये असेल, यशवंत मानेंनी काय ठोस असं काम केलं?
हां, यशवंत तात्याने आमच्या इथं बाळभैरवाचा अंकोली ते वरकुटे रस्ता आहे, त्या रस्त्यासाठी 32 लाख रुपये दिले होतं.
बर बर
पुन्हा अंकोली ते पुळजवाडी रस्ता आहे, त्यासाठी 7.25 कोटी रुपये दिले होतं.
हं,
आणि भक्त निवास आहे त्यासाठी 5 कोटी रुपये दिले तर आता 5 कोटी मंजूर केले होते भैरवनाथ मंदिरासाठी.
हं, बर
त्यामुळं भर भरून दिलेलं आहे तात्याने. त्यामुळं तात्याच्या बाबतीत कसल्याही प्रकारचा क्लेश नाही. पूर्वी आमच्या अंकोलीतनं विरोधकालाच ही जायचं लीड, परंतु ह्या 10 वर्षात अजिबात कसल्याही प्रकारची यशवंत तात्याच्या मतदानापासून पुढं कसल्याही प्रकारचं विरोधकाला लीड गेलेलं नाही.
बर हं, हं,
कमीत कमी 500च्या पुढं लीड आहे. मग पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा आमदारकी असेल, खासदारकी, सगळ्याच बाबतीत.
हं,
आता कालच्या खासदारकीला काय झालेलं आहे, मन लावून कुणीच काम केलेलं नाही.
बर,
त्यामुळं कसं आहे, आपण आघाडीला म्हणजे प्रणितीताईला तालुक्यातनं 63,000 लीड मिळेल आणि आमच्या गावातनं बी प्रणितीलाच लीड मिळेल आहे.
हां, महाविकास आघाडीला पण संधी दिली मग हं, बरोबर. आता येणाऱ्या आमदारकीच्या काळामध्ये कसं असणार वातावरण?
यशवंत तात्या 100% जर तिकीट दिलं, यशवंत तात्या 100% निवडून येणार.
हां, मग राजन मालकांनी पाठीमागच्या एकदा सभेमध्ये सांगितले की बाबा अजित पवार गटाचा उमेदवार यशवंत तात्याच असतील म्हणून.
असू द्या की अजित गटाचा असू द्या, तात्या कुठल्याही पक्षातनं उभा राहू द्या, आघाडीतनं उभा राहू द्या, नाहीतर युतीतनं उभा राहू द्या, यशवंत तात्या 100% निवडून येणार.
हं, हं, बरोबर. जी काही विकास कामं तुम्ही झाले म्हणला आता, ते किती वर्षापासून रखडली?
हां,
कारण या मोहोळ तालुक्याला जर
ह्या 5 वर्षातच आमच्या भाग, जी दक्षिण भाग आहे, मोहोळचा दक्षिण भाग, ह्या 5 वर्षातच जास्तीत जास्त कामं झाले ते.
हं, हं,
त्याच्यापूर्वी म्हणजे मालकांनीसुद्धा झुकतं माप आमच्या भागात दिलेलं नाही.
हं,
ते काय झाकून ठेवत नाही आम्ही, पण ह्या उत्तर भागाचा विकास पूर्वी झाला, पण आमच्या भागाचा विकास झाला.
दिलं नव्हतं. हां हां, हं,
अंकोली असेल, औंढी असेल, कुरुल असेल, आरबळी, इनकी, मिरी ह्या भागात कुठल्याही रस्त्याचं काम पेंडिंग तात्याने ठेवलेलं नाही.
हं, बरोबर. म्हणजे खऱ्या अर्थानं जे काही वीज, रस्ते, पाणी या लोकप्रतिनिधी करायला पाहिजे, यशवंत मानेमुळे ती गती मिळाली.
ह्या 5 वर्षात गती मिळाली आहे, चांगली गती मिळाली आहे. होय.
मग एकंदरीत यशवंत मानेंच्या कामांविषयी तुम्ही
हां, आता आमच्या भागात कसं आहे, सगळं रस्तं पंढरपूरला जोडणारं झालं, पण कुरुल ते पंढरपूर रस्ता एवढा अबदून बबनदादा अबदले, पुन्हा सुधाकर पंतापासून अबदत, प्रशांत परिचारक, पुन्हा बबन आवताडे, सगळे अबदले, पण शेवटी यशवंत तात्यालाच यश आलं.
हं, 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 हं.
आणि 240 कोटी रुपये, हां 35 नाही नाही 240 कोटी रुपये कुरुल ते पंढरपूर ह्या रस्त्यासाठी आता मंजूर केले तर काँक्रीट रस्ता होईल.
250 कोटी निधी त्यांनी तो. हं, पंढरपूर तेरी मार्गे. हां, म्हणजे खरं तर रस्त्याची जी काही अनेक वर्षापासून कामं पेंडिंग होती ते पेंडिंग कामं तात्यांनी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला.
हो, हां.
या सगळ्यांकडं विरोधकांचं आव्हान कसं वाटतंय?
विरोधकसुद्धा तात्याच्या बाबतीत विरोध बोलतच नाही, ती मतदानाला काही करू द्या, पण यशवंत तात्या एवढी कामं.
बरं.
मग रमेश कदम तर तुरुंगातच गेलं आयुष्य, थोडे दिवस 6 महिने बाहेरून पुन्हा सगळे 4.5 वर्षात. आणि ढोबळे सरांनी काय केलं, स्वतः स्वभाव उभा केला.
ढोबळे. बरं.
राजन पाटील, मनोहर भाऊ यांच्या विरुद्ध ही दोघं एक होती पूर्वी, पण ह्यांनी स्वतः स्वभाव उभा केल्यामुळं किंवा स्वतःची फळी उभा केली, त्यामुळं ह्या दोघांच्या मनातनं ढोबळे सर उतरलं म्हणून पुन्हा तिकीट ढोबळे सरांना मिळलं नाही.
हां. मिळालं. आणि तात्यांनी खरं तर चांगला मेळ घालण्याचा प्रयत्न केला. मग इथं अनगरचे पाटीलचे मर्जी राखणं आणि लोकांची कामं करणं, हे मेळ तात्यांना चांगला घातल्यामुळे यश आलं असं वाटतं का ते?
होय, खरं आहे ती. कारण कसं आहे, शेवटी तालुका 60% तालुका हा राजन पाटलाला मानणार आहे. परंतु तात्याने काय केलं, स्थानिक पातळीवरचं पुढारी, गाव पातळीवरचं, मग ती पंढरपूर भाग असेल, आमचा दक्षिण भाग पूर्ण असेल किंवा उत्तर सोलापूरचा असेल. उत्तर सोलापूर आता काकासाठी कुठल्या पक्षात आघाडीत, पण अजूनसुद्धा तात्या घरी जाते तर तिथली कामं स्वतः करते तर वडाळा भागातली सगळी.
आघाडी वडाळ भाग.
आता नान्नाचा परवा कालच कार्यक्रम झाला, तर असं तात्या करते. तर म्हणजे व्यवहार आणि कायदा हे जी सांगड घालून स्थानिक माणसं हाताशी धरून अधिक ही दोघं बापल्या म्हणजे तिघवी अजिंक्य राणा, बाळराजे आणि राजन पाटील ह्या सगळ्याला हाताशी धरून त्यांचं बी ऐकून आणि स्वतःचं बी काय करून अजितदादाचा उपयोग करून ही सगळी कामं पैसा अर्थखाता असल्यामुळं आणि दादाचं आणि यशवंत संबंध चांगला असल्यामुळं पैसा भरपूर आणला रस्त्यासाठी.
हां. तर तुमच्या तालुक्यात एक महत्त्वाचा प्रश्न जो असतो अप्पर तहसील कार्यालय, ते अप्पर तहसील कार्यालय जे काय अनगरला गेले त्यामुळे आज मोहोळ शहर बंद ठेवण्यात आलं किंवा त्याला विरोध होतोय, त्या विरोधात येणाऱ्या निवडणुकीमध्ये काही परिणाम होईल का असा?
हां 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 हां. आता अपर तहसीलचं कसं आहे, आपण कागद सोलापूरला सुद्धा करू शकतो, मोहोळलाच गेला पाहिजे असं बंधन नाही. आता इथला कागद आहे, समजा अंकोलीचा कागद आहे, उतारा काढला आपण, तिथं स्टॅम्प रायटर गाठला, तो रजिस्टर ऑफिस सोलापूरला उत्तर दक्षिण कुठे बी करू शकतो.
करू शकतो.
अनगरलाच गेलं पाहिजे ह्याला खरेदीला अशी गरज नाही.
मोहोळ गेलं तर. हां हां.
आणि नरखेडवाला आहे त्याला मोहोळला करता येते. आता ही 3 गावं जरी गाळली, पाटकोल, पेनूर आणि तांबुळं, तरीसुद्धा आता सारोळचा माणूस आहे किंवा इकडला खवणीचा असेल, शेटफळचा असेल, त्याला कागद हिथंसुद्धा करता येतो.
पेनूर, तांबूळ.
त्यानं अनगरला ज्याला जाऊ वाटेल त्याने अनगरला जावं, ज्याला जाऊ वाटत नाही त्यांनी मोहोळला करावं. बंधन नाही शासनाचं,
मग त्याचा फार काही निवडणुकीवर परिणाम होईल असं वाटतंय?
काहीच होणार नाही निवडणुकीवर, काही परिणाम होणार नाही.
काही परिणाम होणार नाही.
विरोधी आघाडी कशी आहे, निवडणूक आली की उड्या मारते ती. आता ही सगळी एक झाली, पण ह्यांनी उमेदवार एक दिला तरीसुद्धा काही फरक पडत नाही. पण उमेदवार एक राहत नाही, ह्यांची एकी निवडणुकीच्या वेळेला राहत नाही, राहत नाही.
राहत नाही. मग ह्याच्या अगोदर पण अशी
बघा तुम्ही कमीत कमी 3 आता राजू खरे काय जरी केलं, शिंदे साहेबांनी जरी ढकललं मुख्यमंत्र्यांनी तर अपक्ष उभा राहणार, बरोबर.
बरं.
संजय क्षीरसागर आहेत, संजय अण्णा क्षीरसागर आहेत, राजू खरे उभा राहणार.
संजय
अजून राखी बंगाळे ते तर आता महिना झाला उड्या मारतात मी काँग्रेसचा उमेदवार म्हणून.
हां, रॉकी बांगा. हां, बर,
म्हणजे आघाडी टिकल का हा प्रश्न दांडगा आहे. शरद पवार काय करणार, ह्याला तर करणार किंवा रमेश कदमला, रमेश कदम बी आता रोज पवार साहेबांच्या जवळ आहे.
होय होय,
मग संजय क्षीरसागर किंवा रमेश कदम ही दोघातले एक उभा राहणार. काँग्रेस सुशीलकुमार शिंदे प्रणितीने काय सांगितले, राखी बंगाळेला तू ती तयारी कर, बरोबर.
रॉकी बांगा.
मग ह्या आघाडीत बी एकमत नाही, जसं युतीत थोडी वडावडी आहे तशी आघाडीत बी आहे.
हां, तशी मोहोळ तालुक्यात सुद्धा आहे.
आणि जेवढं उमेदवार जास्त तेवढा राजन पाटील आणि यशवंत तात्याचा फायदा जास्त.
हां, मग येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये यशवंत माने.
100% यशवंत तात्या निवडून येणार, कमी मताने येऊ द्या पण येणार.
हां, पण ठीक आहे. तर या ठिकाणी ज्या सभे ठिकाणी आपण पाहिलं असेल तर खरं तर ह्या ज्या प्रतिक्रिया होत्या त्या प्रतिक्रिया साहजिकच असणार आहे की अजित पवार प्रेमी असतील, राजन पाटील प्रेमी असतील किंवा यशवंत माने समर्थक असतील, त्यांच्या या प्रतिक्रिया आहेत. मात्र या प्रतिक्रियेमधून आपण एवढं सांगू इच्छितो की इथले जे काही विद्यमान आमदार आहेत यशवंत माने, त्यांनी 5 वर्षामध्ये पाठीमागच्या अनेक वर्षापासून जो काही रखडलेला विकास होता तो रखडलेला विकास या 5 वर्षामध्ये चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे आणि लोकांना ज्या काही लोकप्रतिनिधी कामं करायला पाहिजेत त्या सुविधा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा केला दिसून येतो. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता माने, बालाजी फुगारे, Parivartan News, Mohol.